श्री हॉस्पिटलच्या माध्यमातून सुरू असलेल्या शासनाच्या मोफत जनआरोग्य योजनाचा लाभ सर्वांनी घ्यावा, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. सामान्यातला सामान्य माणसाला सुद्धा आरोग्य सेवा चांगली व मोफत मिळाली पाहिजे. यासाठी शासनाने महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना चालू केली आहे. या योजना आता श्री हॉस्पिटलमध्ये सुरू केल्यामुळे अकिवाट व परिसरातील नागरिकांना त्याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे हॉस्पिटलचं कार्य समन्वयक न राहता सेवा म्हणून केली पाहिजे. योजनांचा लाभ घेण्यासाठी 15 ते 20 किलोमीटर जाऊन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी जावं लागत होतं. आता ती आकिवाटमध्ये सुरू असल्याने त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा, असं आवाहनही माजी आरोग्यमंत्री, तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले. प्रास्ताविक करताना हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर RS Patil म्हणाले की, ग्रामीण भागातील माझ्या नागरिकांना मोफत शासकीय आरोग्य योजनांचा लाभ मिळावा हे माझं स्वप्न होतं व ते माजी आरोग्य राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विशेष सहकार्याने पूर्ण होत असल्याचं सांगितलं. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर रोहित खोलकुंबे यांनी आरोग्य योजनेची माहिती सांगितली. यावेळी डॉक्टर उदय चौगुले, विशाल आवटी यांनी आपल्या मनोगतातून कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. सुरुवातीस डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या अमृत हस्ते पहिल्या मजल्यावरील विविध कक्षाचं उद्घाटन करण्यात आलं. हॉस्पिटलच्या कामकाजाची माहिती घेऊन डॉक्टर RS Patil व सर्व टीमचे कौतुक केलं. या उद्घाटन व लोकार्पण सोहळा प्रसंगी सरपंच वंदना सुहास पाटील, प्राध्यापक तानाजी हुजरे, डॉक्टर चेतन खाडे, डॉक्टर वैभव पाटील, ज्योती रायगोंडा पाटील, डॉक्टर दीपक उपाध्ये, डॉक्टर संजय पाटील, डॉक्टर मनोज मोकाशी, डॉक्टर सुदर्शन करोले, डॉक्टर श्रेयस पट्टेकरी, डॉक्टर बसवराज पाटील यांच्यासह परिसरातील वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर्स, मान्यवर, ग्रामपंचायत आजी माजी सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अध्यापक महावीर शिरकावे यांनी केलं, तर आभार डॉक्टर संदीप कोळी यांनी मानले. Basav Kranti न्यूजकरिता आकिवाटहून शीतल कुडचे.